अध्यक्ष महोदय, आपण पुण्याचा रिंग रोड घ्या, मूळ किंमत 16,000 कोटीची होती, प्रति किलोमीटर मूळ खर्च 122 कोटी रुपये होता.
उपाध्याय पण बोलणार बोलायचं त्यांना.
नवीन किंमत अध्यक्ष महोदय 16,000वरनं 42,000 कोटीला गेलेली आहे. प्रति किलोमीटर नवा खर्च 314 कोटी.
नाही, उपाध्याय नाही म्हणत,
विकासाच्या मध्ये आम्ही येत नाही अध्यक्ष महोदय, पण हा खर्च का एवढा वाढला असा प्रश्न आम्हा सगळ्यांना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी पडतो.
चरण सिंग लिहू तिथं, तिथं चरण सिंग लिहा मग. नाही, पुढे माझं चुकेल नाव घेताना, तर ह्यांच्या इथंच चरण सिंग लिहा, त्यांचं खोलं.
अध्यक्ष महोदय, PWDला एक वेगळा पर्याय MSIDCचा केला. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी 40,000 कोटीची कामं दिली.
ठीक आहे, चरण सिंग तुम्ही.
याचा खोलामध्ये जाऊन अध्यक्ष महोदय आपण बघितलं तर पहिल्या टप्प्यामध्ये अंदाजपत्रकापेक्षा 10% वाढ ही त्या ठिकाणी 4,000 कोटीची अध्यक्ष महोदय दिली. आणि दुसरा टप्पा वाढीव दराने निविदा भरल्या. अध्यक्ष महोदय, तिथं कॉन्ट्रॅक्टर 20-20, 25-25% अभाव हे तिथं गेलेले आहेत, म्हणजे नॅशनल हायवे -20% चाललेत आणि राज्यातले MSIDCचे सगळी कामं आपण बघितली तर 20-20, 25% जास्त जात असेल तर 14,000 कोटीचा अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये घोळ झाला असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गाच्या बाबतीत तसंच काहीतरी झालं. 2018मध्ये मूळ किंमत 49,000 कोटी होती. टेंडर नंतर 4-5 महिन्यानंतर ती किंमत किती वाढली तर 6,000 कोटी अध्यक्ष महोदय तिथं वाढली. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये तर असं झालं की कॉन्ट्रॅक्टरच्या नातेवाईकांनीच कामं तिथं घेतलीत आणि जे काम दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं होतं ते वर्षभरात त्या अधिकाऱ्याच्या नातेवाईकांनी 700 कोटी अतिरिक्त देऊन अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी ते काम दिलं. म्हणजे कुठेतरी 700 कोटीचा फायदा फक्त एका अधिकाऱ्याला, अधिकाऱ्याच्या कंपनीला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झाला. मग कुठेतरी काळंबेरं हे त्या समृद्धी मार्गात होतं, शक्तिपीठा मार्गामध्ये सुद्धा आहे, पुणे रिंग रोडमध्ये आहे, जालना नांदेड महामार्गामध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय असाच काहीतरी विषय झाला होता. त्यामुळे अशा प्रकारे दलाली जर त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला काढण्याची संधी सरकार देत असेल आणि त्या दलालीचं पुढं काय होतं हे इलेक्शनमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळाले. त्यामुळे मी सरकारला विनंती करतो, हा जो काही दलाली घालण्याचा मार्ग आहे, जो आपला शक्ती महापीठाचा मार्ग आहे, त्याला पर्यायी मार्ग असल्यामुळे ते 85,000 कोटी आज न खर्च होता तो खर्च हा दुसऱ्या गोष्टींसाठी विकास कामासाठी द्यावा, एवढीच विनंती अध्यक्ष महोदय या सरकारला या ठिकाणी करतो.